नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Barshi तालुक्यामधील एक तरुण घराबाहेर पडला आणि बेपत्ता झाला. त्याचा शोध त्याचे वडील घेत असताना त्याचा आणि त्याच्या मित्राचा मृतदेह एका तलावाच्या काठावर आढळून आला.
एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. बार्शी तालुक्यातील दोन तरुणांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बार्शी तालुक्यातील महागाव येथील तलावात बुडून दोन युवकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल एकोणावीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. गणेश अनिल सपाटे वय वर्ष सव्वीस, अलीपूर रोड बार्शी, शंकर उत्तम पटाडे वय वर्ष चाळीस, राहणार यशवंतनगर तुळजापूर रोड बार्शी असे मृत युवकांची नावे आहेत. मृत गणेश सपाटे यांचे वडील अनिल दत्तात्रेय सपाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा मुलगा गणेश हा सोमवारी दिनांक सतरा रोजी सायंकाळी पाच वाजता आपल्या मित्रांसोबत गावाला जात असल्याचे सांगून घराबाहेर पडला. मात्र दोन दिवस उलटल्यानंतरही तो परत न आल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याचा मोबाईलही बंद लागत होता. अखेर एकोणावीस रोजी बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास अनिल सपाटे यांनी मुलगा गणेश यांच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पांगरी पोलिसांचा फोन आला. पोलिसांनी कळवले की महागाव जवळील तलावातील पुलाजवळ रस्त्यालगत दोन अनोळखी पुरुषांचे मृतदेह आढळून आले आहेत. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होऊन दोन्ही युवकांचे मृतदेह तलावातून कोळी बांधवांच्या सहाय्याने बाहेर काढले.